नमस्कार. आत्तापर्यंत सुरू असलेला भूताचा खेळ शेवटी सत्या आणि मीराने मिळून संपवलेला असतो. त्यानंतर निरूपा सत्याला म्हणत असते, खरंच आज जे काही आपण या भूतांपासून वाचलो त्यासाठी एकमेव कारणीभूत तू आहेस. तू जर त्या भूताला पळवून लावलं नसतंस तर आज तर माझा घाबरून जीवच गेला असता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब आज तुम्ही पहिल्यांदाच यांचे आभार मानत आहात. त्यावर निरूपा म्हणत असते, हो मी अशीच आहे, एखाद्याने चांगलं काम केलं की त्याचं कौतुक करतेच मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा अरे सूर्य पश्चिमेकडनं उगवलेला नाहीये ना? त्यावर निरूपा म्हणत असते, वाह, आईची मजाक करताना तुला काहीच कसं वाटत नाही. आता पहिल्यांदाच निरूपाने सत्याला स्वतःची आई असं म्हटलेलं असतं. त्यामुळे मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय म्हणालात तुम्ही? तुम्ही यांना स्वतःची आई म्हणताय? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, हो मी आत्तापर्यंत सत्याला कधीही माझा मुलगा मानलं नाही, पण खरं तर मी त्याची आई आहे आणि त्याप्रमाणेच तो मला मान देत राहिला. त्याला कितीही मी लाथाडलं तरी. माझा स्वतःचा पोटचा पोरगा असूनही पंकज मला प्रत्येक वेळेला फाट्यावर मारतो, माझी कदर करत नाही, काडीचीही किंमत करत नाही. आणि त्या जागी हा सत्या मला नेहमीच मान देतो, पण मी त्याला नेहमी नीचा दाखवते. आता तर मी सत्याला त्याच्या खऱ्या आईशी भेटवणारच आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय म्हणालात तुम्ही? म्हणजे यांच्या खऱ्या आईला तुम्ही आपल्या सगळ्यांसमोर आणणार आहात? त्यावर निरूपा म्हणत असते, हो आता ती वेळ आली आहे, सगळ्यांसमोर सत्य आलंच पाहिजे. सत्याची आई जिवंत आहे आणि त्या बाईला मी सत्यासमोर आणणारच. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा काय चालवलेस तू हे? आता काय नवीन आहे तुझं? त्यावर सत्याला निरूपा म्हणत असते, नवीन असं काही नाही, पण जे काही मी बोलते ते चुकीचं नाही आहे, तर ते तंतोतंत खरं आहे. तुझी आई जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, ए बाप तुझ्या बायकोला समजव, काही बोलते ती, हीच माझी आई आहे ना? त्यावर सत्याला थेट आता सुधाकर म्हणत असतात, सत्यजित थांब, निरूपा जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे. तू निरूपाचा नाही तर निलिमाचा मुलगा आहेस. हे वाक्य ऐकल्यावर मीरा आणि सत्या एकदमच अवाक होतात. मीरा म्हणत असते, बाईसाहेब निलिमा कोण? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निलिमा, निलिमा तुझी खरी सासू. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही, खरी सासू तर मी मीराची आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या थेट म्हणत असतो, बाप ही निरूपा काय बोलते, तू काय बोलतोस? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होतोय. खरं तर मीरासारखी सून आणि सत्यासारखा मुलगा शोधूनही सापडणार नाही. त्यामुळे माझा सत्यावर पूर्णपणे अधिकार आहे. सत्या, तू माझाच मुलगा आहेस, निलिमाचा नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतात, निरूपा स्वतःला सांभाळ, लक्षात ठेव, तू कितीही काही बोललीस तरी सत्या तुला सोडून जाणार नाहीये. त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, ए बाप, कोणाला सोडायची भाषा चालली आहे, मी का जाईन इथून? त्यावर निरूपा म्हणत असते, नक्की नाही जाणार ना सत्या, बघ मला वचन दे. त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा येड लागलंय का मला इथून जायला? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, अहो पण थांबा, निलिमा, निलिमा यांचं काय? अहो बाईसाहेब सांगा ना, निलिमा नक्की कोण आहेत, यांची आई आहेत का? त्यावर निरूपा म्हणत असते, हो निलिमाच हिची आई आहे, पण आता मी सगळ्यांसमोर सत्य आणते, पण मला आधी वचन द्या, तिला मी जरी समोर आणलं तरी तुम्ही लोक मला सोडून जाणार नाही. त्यावर निरूपाला आता सत्यजित आणि मीरा वचन देत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे पंकज आलेला असतो. पंकज म्हणत असतो, ए मम्मा तू काय डोक्यावर पडली का ग? काय करतेस तुझं तुला तरी कळतंय का? अगं अशाने काय होईल तुला माहिती आहे का? उद्या जर हा सत्या त्या निलिमाकडे निघून गेला तर आपले खायचे वांदे होतील. त्यावर लगेचच आता निरूपा साटकन पंकजच्या कानाखाली देते आणि म्हणत असते, तुला तुझ्या खायची पडली आहे, स्वतः एवढा धडधाकट असूनही पैसा कमवायची अक्कल नाही आहे का तुला? अजूनही त्याच्या जीवावर जगणार आहेस का तू? त्यावर निरूपाला आता पंकज म्हणत असतो, मम्मा जे मला तू शिकवलंस तेच तर मी बोलून दाखवतोय. अगं तू पण तर आत्तापर्यंत या सत्याच्याच जीवावर जगत आलीस ना? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, ती माझी घोडचूक होती आणि ती लवकरच मी सुधारत आहे. तू देखील आता त्याच्या पावलावर पाऊल ठेवायला सुरुवात कर. त्याच्यासारखा सच्चा आणि त्याच्यासारखा हिंमतवान दुसरा कोणी नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सुधाकर आणि मीरा आजीला खूप बरं वाटलेलं असतं. अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मला असं वाटतंय ना, बहुतेक तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे. काही काय बोलतेस तू? या सत्याचे गुणगान तर गाऊच नको तू. एक काळ असा होता या सत्याला तू डोळ्यासमोरही ठेवू इच्छित नव्हतेस.
आणि आता काय बोलतेस तू हे? अगं बोलताना जरा विचार तरी कर. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, गप्प बसतोयस का? का एकच पंच मारू, जागेवर गार होशील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्याला नेमकं काय बोलू असा विचार पंकजच्या मनात आलेला असतो. पण तेवढ्यात सत्या म्हणत असतो, गप्प बस, काही विचार केलास ना तरी त्याच्या पलीकडे जाऊन तुला फटकवीन आणि एकदा का मी तुला फटकवायला सुरुवात केली ना का तू मात्र गदागदा हलशील. त्यावर मात्र आता काय करावं हे त्याला सुचत नसताना थेट मागचा पुढचा विचार न करता पंकजने सत्यावर हात उचललेला असतो. पण सत्याने तोच हात धरत गरक्कन पंकजला फिरवत त्याच्या कंबरट्यात एक लात घातलेली असते. पंकज जाऊन जवळच्याच सोफ्यावर पडतो आणि मम्मा ग मम्मा ग असं करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय देविका धावत येते. ती म्हणत असते, काय रे सत्या, स्वतःला खूप मोठा ताकदवर समजतोस का तू? माझ्या नवऱ्याला प्रत्येक वेळेला मारण्याचा प्रयत्न करतोस तू, पण लक्षात ठेव, मीही त्याची बायको आहे. पुन्हा जर माझ्या नवऱ्याला अशा पद्धतीने हात उचलून मारण्याचा प्रयत्न केलास ना तर तिथल्या तिथे तुला ठोकून काढीन मी. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, जरा इकडे पण बघ, मी उभी आहे. माझ्या नवऱ्याला हात लावायच्या आधीच मी तुझ्या हातावर असा एक फटका देईन ना, पुन्हा तू कधी हात उचलून बोलणार देखील नाहीस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा, तू आणि तुझा नवरा गुंड आहात तुम्ही दोघं, तुम्ही त्याचप्रमाणे नेहमी वागता. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मला माफ करा, तुमच्या या सुनेचे कान आत्ताच्या आत्ता चेक करायचे आहेत मला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता चेक करायचे आहेत म्हणजे काय करणार काय आहेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, हिचं कानफाड फोडते म्हणजे हिला अक्कल ठिकाणावर येईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता मीराने साटकन देविकाच्या कानफाडात दिलेली असते. देविका जागेवर पडते. मीरा म्हणत असते, बोलशील बोलशील पुन्हा, बोलताना 10 वेळा विचार करायचा आणि माझ्या नवऱ्याला तर चुकूनही बोलायचं नाही. पुन्हा जर माझ्या नवऱ्याला असं काही बोलताना आढळलीस ना तर लक्षात ठेव, एक घाव दोन तुकडे करीन आणि त्यानंतर मात्र तू चांगलीच कचाट्यात सापडशील. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, झक मारली आणि या पंकजची बाजू घेतली, आता जर मला या फंद्यात पडायचंच नाहीये. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ते सगळं जाऊ दे, मला आत्ताच्या आत्ता सत्याच्या आईला इथे बोलवायचं आहे, सगळ्यांसमोर आणायचं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपाने सुधाकरला म्हटलेलं असतं, अहो द्या मला त्या निलिमाचा नंबर द्या, मी बोलते तिच्याशी. त्यावर सुधाकर म्हणत असतात, नाही नाही निरूपा, असं करू नकोस, नाहीतर तुझ्या आणि तिच्यामध्ये खूप वाद होतील. त्यावर निरूपा म्हणत असते, मी निलिमाताईची माफी मागीन, मी तिच्याशी चुकीचं काहीच वागणार नाही. आधी जे काही घडलं ते सगळं विसरून मी तिच्या हातापाया पडीन, पण तिला माझी बाजू समजावून सांगेन. त्यावर सुधाकर म्हणत असतात, बघ आता सगळं काही तुझ्या हातात आहे. उद्या असं व्हायला नको की तुझ्यामुळे सत्या आणि तिच्यामधला जो काही दुरावा आहे तो आणखीनच वाढेल. त्यावर लगेचच आता निरूपाला सत्या म्हणत असतो, हे बघ निरूपा, एक तर मला या निलिमाला भेटायची इच्छा नाही आहे, पण जर तू जबरदस्तीने भेटवणार असशील तर विषय वेगळा, पण जर तुझ्यामुळे माझ्यामुळे जर तिच्यात वाद होत असतील तर आत्ताच्या आत्ता हे मॅटर क्लोज करा. त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा मी तुला म्हटलं ना, जे जसं चाललंय तसं चालू दे. निलिमाला फोन करून इथे बोलवशील आणि आणखीनच वाद वाढेल, त्यापेक्षा मॅटर इथला इथे दबून राहू दे. त्यावर निरूपा म्हणत असते, नाही, या पोराला त्याच्या आईजवळ मी सुपूर्द केल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आणि अशातच आता थेट निलिमाचा नंबर सुधाकर यांनी निरूपाला दिलेला असतो. निरूपा लगेचच आता त्या नंबरवर कॉल लावते. समोरून एक बाई फोन उचलते. निरूपा बोलत असते, निलिमाताई मी निरूपा बोलते. हे वाक्य ऐकल्यावर समोरून त्यांच्यामध्ये काहीतरी बोलणं सुरू असतं. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तुम्हाला आज आमच्या इथं यावं लागेल, कारण मला तुमच्या सत्याची तुमच्याशी भेट घालून द्यायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर समोरून ती म्हणत असते, सत्या नाही तर सत्यजित. त्यावर निरूपा म्हणत असते, हो सत्यजितच, पण आत्तापर्यंत मी त्याला सत्या सत्या म्हटलं म्हणूनच, नाहीतर खरं तर सत्यजितच म्हणायला हवं, कारण तो सत्य माणूस आहे. नेहमी सत्याशिवाय इतर कोणती गोष्ट बोलतच नाही, नेहमी चांगलं वागतो. पण आत्तापर्यंत मला तो चुकीचा वाटला होता, पण त्यानेच माझा जीव वाचवला, माझ्या घरच्यांचा जीव वाचवलाय. त्याच्यावर तुमची असलेली माया ही कायम राहावी आणि त्याच्या खऱ्या आईची ओळख त्याला झालीच पाहिजे, म्हणून निलिमाताई आता तुम्हाला यावंच लागेल. त्यावर लगेचच आता त्यांच्या त्यांच्यामध्ये काहीतरी बोलणं झालेलं असतं. मग निरूपा फोन ठेवते. मीरा म्हणत असते, बाईसाहेब खरंच कमाल आहात तुम्ही, एवढं सगळं होऊनही तुम्ही यांच्या खऱ्या आईशी ओळख करून देताय. त्यावर निरूपा म्हणत असते, कारण तुझा नवरा खरंच राजा हरिश्चंद्र जेवढं सत्य वागायचे तेवढाच वागतोय, त्यामुळे या अशा मुलावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये असं मला वाटतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, अहो काय वाटतं तुमची खरी आई कशी असेल? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ते देखील मला माहिती नाही आहे, पण एवढं नक्की की ती तुझे खूप लाड करेल. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, काय रे सत्या, म्हणजे तू मला टोमणा मारतोयस काय? लाड तर मी माझ्या सुनेची सुद्धा करणार आहे. लक्षात ठेव, मी तुला आत्तापर्यंत मुलगा मानत नसले तरी तू माझाच मुलगा आहेस आणि ही माझी सून आहे. जरी निलिमाताई आल्या तरी त्या सेकंडरी राहतील, प्रायमरी मीच राहणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, निरूपा, हा तुझा चांगला वागण्याचा गुण अचानकपणे तुझ्यात कसा आला माहिती नाही, पण अशीच कायम वाग, कारण तू आधी खूप चांगली होतीस. अचानकपणे तुला मध्यंतरी काय झालं ते माहिती नाही, पण आत्ताच्या आत्ता मी सांगतोय तसं कर. या देविका आणि पंकजला नाही म्हटलं तरी वर्षभर कुठेतरी भाड्याने पाठव, मग त्यांना अक्कल येईल कसं राहायचं, कसं वागायचं, कोणाला किती काय बोलायचं. त्यावर लगेचच आता पंकज आणि देविका म्हणत असतात, प्लीज असं करू नका, आमचे खायचे प्यायचे झोपायचे सगळेच वांदे होतील, आम्हाला या घरातनं बाहेर काढू नका. त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्हाला घरातून बाहेर काढलंच पाहिजे तरच तुम्हाला अक्कल येणार आहे, नाहीतर तुम्ही असेच अधोक्षजासारखेच एकमेकांवर खूप आरोप करत राहणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.